नमस्कार मंडळी, Aarav and Mumma's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला एकदम नवीन पद्धतीने तोंडळीची अतिशय चमचमीत भाजी बनवून दाखवणार आहे. तोंडळीची भाजी तर आपण म्हणजे बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने बनवतोच, परंतु आज मी तुम्हाला जी तोंडळीची मसालेदार आणि चमचमीत भाजी बनवून दाखवणार आहे तिच्यापुढे तुम्हाला सर्व पद्धती आहेत त्या म्हणजे फिक्याच वाटणार आहेत आणि मुलंसुद्धा ही भाजी आहे ती अगदी आवडीने खायला मागतील. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्याआधी जर की तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलात नसेल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. तर इथे मी या ठिकाणी पाव किलो तोंडळी आहे ते पाण्यात स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. ह्या प्रत्येक तोंडळीच्या दोन्ही बाजू थोड्या थोड्या आपल्याला कट करून टाकायच्या आहेत. ह्या तोंडल्यांना सुरीच्या साहाय्याने अशा मध्यभागी खोलवर चीर मारून घ्यायच्या आहेत. ह्याच्याने काय होईल, एकतर ही तोंडळी आहे ती अगदी पटकन शिजतील आणि दुसरं म्हणजे भाजीतला मसाला देखील ह्या तोंडल्यांच्या अगदी आतपर्यंत व्यवस्थित मुरेल. ह्याच्याने ग्रेव्हीसोबतच ही तोंडळी देखील खाण्यासाठी छान चवदार लागतील. तर अशा पद्धतीमध्ये आपल्याला ही तोंडळी आहे ती छान अशी कापून घ्यायची आहे. पूर्ण सगळ्या साईडना अशा अर्धवट चिरा मारून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे तुम्ही ते बघू शकता. आपल्याला बाकी तोंडळी देखील जी आहे ती अशाच प्रकारे मस्त संपूर्ण आहे ती सगळी साईडून अशा चिरा मारून घ्यायच्या आहेत. तर अशा प्रकारे मी सगळी तोंडली आहेत त्या चिरा मारून घेतेय. तर तुम्ही ते बघू शकता, सर्व तोंडली आहे ती मी अशा प्रकारे कापून घेतलेली आहे. आता इथे मी गॅसवर कढईमध्ये अगदी थोडंसं तेल गरम करायला ठेवलं होतं. ही जी तोंडली आहे तेलामध्ये छान परतून घ्यायची आहेत. ह्याच्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला मीठ घालायचा आहे आणि पाव चमचा हळद घालून याला आपण फुल फ्लेमवर एक एक ते दोन मिनटं परतून घेणार आहोत. ह्याच्यावर झाकण ठेवून अधूनमधून ही तोंडली खालीवर करून छान नरम होईपर्यंत लो फ्लेमवर आपल्याला पाच ते सहा मिनटं परतून घ्यायची आहे. आपण यामध्ये हळद आणि मीठ घातलेलं आहे, यामुळे ही तोंडली शिजायला जास्त वेळ लागणार नाही. तोंडली शिजेपर्यंत आपण आता पुढचं वाटण करणार आहोत. त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या, दोन मोठे टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा घेऊन पाणी न घालता वाटून घ्यायचा आहे. आता आपलं वाटण तिथे तयार झालेलं आहे. तोपर्यंत आपण ही तोंडली आपली शिजून झालेली आहे, म्हणजे नरम झालेली आहे. तर आता आपण ह्याला भांड्यामध्ये काढून घेऊयात. संपूर्ण तोंडली आपण भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि त्याच कढईमध्ये आता आपण ह्या भाजीची फोडणी करणार आहोत. हे बघा, तुम्ही बघू शकता छान तोंडली आहे ती शिजलेली आहे. आता ह्याच कढईमध्ये मी थोडंसं तेल ॲड करते. त्यामध्ये तेजपत्ता घालायचा आहे, थोडंसं जिरं आणि दोन मीडियम आकाराचे कांदे बारीक चिरून अगदी सोनेरी रंगावर परतून घ्यायचे आहेत.
छान परतून घ्यायचे आहेत कांदे आपल्याला. त्यानंतर आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत मसाले. त्यामध्ये मी घालते एक चमचा लाल तिखट मसाला, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धणे पावडर आणि एक चमचा चिकन मसाला घालायचा आहे. मसाले परतून घ्यायचा आहे आणि आपण जी प्युरी बनवली होती टोमॅटो, कोथिंबीर, लसूण आणि अद्रकची, ती आपल्याला ह्यामध्ये छान अगदी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. आता आपण ह्यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहोत. आपण ऑलरेडी तोंडली शिजताना देखील मीठ घातलं होतं. नंतर आपल्याला जेव्हा आपली पूर्ण भाजी तयार होईल तेवढं चाखून आपल्याला थोडंसं पुन्हा मीठ ॲड करायचं जर की कमी असेल तर. आता ह्यामध्ये मी दोन ते तीन टेबलस्पून पाणी घातलेलं आहे. आता आपण एक उकळी काढून घेऊया झाकण देऊन. छान एक अगदी तेल सुटेपर्यंत, जेव्हा तेल सुटेल ह्या ग्रेव्हीला त्याच्यानंतरच आपल्याला ह्यामध्ये तोंडली आहे ती घालायची आहे. हे बघा तेल तर सुटलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये तोंडली घालूया. छान वरून खालून मिक्स करून घ्यायची आहे. पुन्हा एकदा ह्यावर झाकण देऊन पाच मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. मस्त अशी तोंडळीची भाजी ही लागते चवीला, चपातीसोबतही तुम्ही खाऊ शकता. तर तुम्हाला आता ही ग्रेव्ही थोडी जाडसर झालेली आहे, ह्यामध्ये पाणी ॲड करायचं असेल तर पातळ हवी असेल ग्रेव्ही तर तुम्ही पातळही करू शकता किंवा अशीचही ठेवू शकता. तर मला थोडी पातळ हवी होती म्हणून यामध्ये मी अर्धा पेला पाणी घालून छान एक उकळी काढून घेते. मिक्स करून घेऊयात पुन्हा एकदा झाकण देऊन. थोडंसं पाणी आता मी ह्यामध्ये आटवणार आहे. जास्त घट्ट झाली होती म्हणून मी थोडं पाणी ह्यामध्ये ॲड केलं. आता परफेक्ट झाली आहे, तुम्ही ते बघू शकता. छान तेलसुद्धा सुटलेलं आहे. थोडंसं मिक्स करून घेऊयात. आता ह्यावर मी घालते थोडीशी कसुरी मेथी घालूया आणि थोडंसं बटर घालणार आहोत. बटरऐवजी तुम्ही ह्यामध्ये तूपसुद्धा घालू शकता. तुपामुळे छान टेस्ट येते. तूप किंवा बटर घातल्याने छान टेस्ट येते भाजीला. तर मस्त आपली अशी तोंडळीची वेगळ्या पद्धतीची भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारची भाजी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी ते सुद्धा कमेंट करून सांगा. Thank you.